काय करू, हे असं झालरच होत आहे आणि हे असं गोळा होत आहे. तुमचं पण असंच होते? चला मग या व्हिडिओमध्ये आपण याच्यावर उपाय <clears throat> काय आहे ते बघूया. बघा, क्रोशाचं विणकाम करताना जेव्हा आपण असे साखळ्या म्हणा किंवा खांब म्हणा वाढवतो तेव्हा आपलं विणकाम असं असं वाढत जाते आणि त्याच्या विरुद्ध असते कमी करणे. तर जेव्हा आपण टाके कमी करतो तेव्हा हे असं अरुंद होत जाते. जेव्हा वाढवतो तेव्हा अरुंद आणि जेव्हा कमी करतो तेव्हा अरुंद. मग हे झालर का होते, तर आपण हे टाके इतके वाढवतो की ते असं पूर्ण गोल झाल्याच्या पण आणखीन वाढलेले असतात, तेव्हा मग ते असे गोळा व्हायला लागतात. अशा वेळी काय करायचं, तर ते कमी करायचे. मग आता जसं हे इथे पण माझी एक थोडी झालर पडत आहे, तर मी काय करणार, हे विणकाम असं आहे की हे इथे जॉईन करायचं, नंतर नेक्स्ट याच्यामध्ये पुन्हा असं करायचं. पण मी इथे झालर कमी होण्यासाठी दोन कमी करणार, एक ह्या, एक हा आणि एक हा. म्हणजे हा तर करायचाच होता, पण हा याच्यासाठी कमी करते की ही झालर कमी व्हावी आणि नंतर मग पुढच्या याच्यात जे माझं विणकामाचा पॅटर्न होता तो मी सुरू करणार. त्यांनी काय होत आहे की जे एक्स्ट्रा अशी ही एक चुडी पडत होती, प्लेट पडत होती, ती याच्यामध्ये येऊन जाणार. हे बघा असं. आता हा थोडा कमी झालेला वाटत आहे. तर याप्रमाणे आपण जर लक्षात घेतलं की आपलं झालर का पडत आहे आणि तशाप्रमाणे हे जसे कमी करत केले एक एक, तर आपली झालर पडणार नाही. त्यामुळे टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. ही ट्रिक वापरून तुम्ही आपलं विणकाम सुंदर बनवू शकता.